CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आश्रमशाळेत शालेय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन. हिंगणा श्री संत गमाजी महाराज शिक्षण संस्था हिंगणाद्वारा संचालित अनुदानित आदिवासी आश्रमशाळा देवळी पेंढरी व गोपी किसन बंग विद्यालय देवळी येथे वंदनीय बाळासाहेब ठाकरे तसेच सुभाषचंद्र बोस यांचे जयंतीचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संयुक्तिक शालेय क्रीडा स्पर्धा तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून देवळी पेंढरी गावच्या सरपंच पपिताताई चिखलकुदे खुंदे, उपसरपंच विकास इवणाते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विठ्ठल घोंगडे, कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक महेश चौधरी, गोपीकिसन बंग माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ सीमा जोशी, आदिवासी पंच कमिटीचे अध्यक्ष देवाजी कोडापे, वसंतराव वैद्य, ग्रामपंचायत देवळीच्या सदस्य वर्षाताई वरठी, रंजना किरणाके, कुमुद तेलंग, सारिका वाघाडे, प्रतिष्ठित नागरिक सुरेशजी उईके, राकेश चिकराम, गोपीकिसन बंग विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक देवेंद्र फटिंग, नवीन कुमार पाटील, सुरेश कोहळे उपस्थित होते. क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन देवडी पेंढरी गावच्या सरपंच पपिताताई चिखलखुंदे तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विठ्ठल घोंगडे यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटनीय सामना आश्रमशाळा देवडी पेंढरी व गोपीकिसन बंग यांच्यामध्ये खेळविण्यात आला. त्यामध्ये आश्रमशाळेचा संघ 8 गुणांनी विजयी झाला. उपस्थित मान्यवर यांनी विद्यार्थ्यांना शालेय जीवनामध्ये खेळाचे महत्त्व व खेळाचे उत्कृष्ट प्रदर्शन करून देशाचे सुजाण नागरिक कसे घडावे याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला महिला अधीक्षिका कुमारी मयुरी जाधव, पराग पराटकर, अर्जुन खंडाते, माध्यमिक शिक्षिका अर्चना खोबे, ज्योती फाये, विकास शेळके, ज्येष्ठ शिक्षक जितेंद्र कुबडे, क्रीडा शिक्षक प्रभू तिडके, केतन राठी, धम्मदीप मून, कल्पना गोरे, नरेंद्र घोरपडे, राकेश धारपुडकर, विजय भोरखडे, अविनाश सावंकार, नामदेव राठोड तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. वास्तविक मुख्याध्यापक महेश चौधरी यांनी केले, तर कार्यक्रमाचे संचालन कल्पना गोरे यांनी केले, तर आभार अर्चना खोबे यांनी मानले. CT India News करिता प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.